दोन गटामध्ये फ्रीस्टाईल झालेल्या हाणामारीची. नालासोपाऱ्याच्या पोलीस ठाण्यात दोन गटात फ्रीस्टाईल हाणामारी झाली आहे. नालासोपारा पूर्वेकडील तुळींज पोलीस ठाण्यामध्ये काल पंचवीस जुलैला पोलीस स्टेशनच्या आतमध्ये ठाणे अंमलदार कक्षामध्ये तक्रार दाखल करण्यासाठी दोन गट आलेले होते. त्यावेळी दोन गटात पोलिसांच्या समोर फ्री स्टाईल हाणामारी सुरू झाली. काही वेळानंतर पोलिसांनी मध्यस्थी केली आणि दोन्ही गटाला बाजूला केलं. जर पोलीस ठाण्यामध्येच असे दोन गट डब्ल्यू डब्ल्यू एफ प्रमाणे भिडत असतील तर पोलिसांचा धाक राहिला नाही का, असा सवाल उपस्थित होतोय. मात्र हे भांडण का आणि कोण करत होतं याचं कारण मात्र समजू शकलेलं नाही. प्रतिनिधी विपुल पाटील आपल्याशी जोडले गेलेले आहेत. विपुल, या सर्व राड्याबाबतची अधिकची काय माहिती आहे?
माधुरी, नक्कीच हे नालासोपारा पूर्वेकडे तुळींज पोलीस ठाण्यामध्ये काल सकाळच्या सुमारास हे तक्रार देण्यासाठी आलेले दोन्ही वर्ग जे आहेत ते या ठिकाणी तक्रार देण्यासाठी आले होते. मात्र ते आपसामध्ये त्या ठिकाणी तुफान हाणामारी त्या ठिकाणी त्यांनी केलेली आहे. मात्र नेमकं ह्या मारामारीचं कारण काय आहे ते अजून समजू शकलेलं नाहीये. मात्र पोलीस ठाण्यामध्ये जर अशा प्रकारे जर जर मारामारी होत असेल तर मात्र पोलिसांचा धाक राहिला नाही का, असा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. नेमकं आता या दोन्ही दोन्ही मारामारी करणाऱ्या पक्षावरती नेमकी काय कारवाई केली जाते हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. माधुरी,
विपुल, जसं की आपण आत्ताच सांगितलं की काय कारवाई केली जाते ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, मात्र याबाबतचं कारण नेमकं काय आहे?
अजूनपर्यंत मॅडम कारण आपल्याला समजू शकलेलं नाहीये नेमकं, कारण की हे लोक तक्रार देण्यासाठी आले होते. मात्र तक्रार त्या दोन पक्षांमध्ये भांडण असताना हे तक्रार देण्यासाठी आले असताना त्यामध्ये हा भिडल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आहे. यामध्ये माधुरी.
अधिकाऱ्यांसमोर हे मारहाण झाल्याचं कळतंय, त्याच्यामुळे काही पोलिसांचा धाक उरला नाहीये का असा सवाल सुद्धा या निमित्तानं उपस्थित होतोय. विपुल,
हो, नक्कीच या ठिकाणी पन्नास पेक्षा अधिक स्टाफ त्या ठिकाणी उपस्थित असतो. मात्र या ठिकाणी एवढा जर राडा जर सुरू असताना मात्र पोलीस कुठल्याही पद्धतीने त्या ठिकाणी सोडवण्यासाठी आपल्याला गेल्याचं दिसून आले नाही. मात्र मारामारी झाल्यानंतर पोलीस या ठिकाणी सोडवण्यासाठी गेल्याचं या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसत आहे. माधुरी.
नक्कीच विपुल, धन्यवाद दिलेल्या या अपडेटसाठी.